नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सोयाबीन पिकावरील फेरसची कमतरता, त्याची कारणे आणि त्याचे उपाय याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तर याची कारणे काय आहेत, कशामुळं आपलं सोयाबीन पीक हे पिवळं पडतं, त्याची कारणे बघू आपण. चोपण जमीन असेल, चुनखडीची जमीन असेल, काही ठिकाणी इतर ठिकाणच्या बी जमिनी असतील, तर त्या ठिकाणी काय होतं तर जास्त जोराचा पाऊस किंवा पाणी साचून राहिल्यामुळे मुळांना हवा न लागल्यामुळे अन्नद्रव्याची कमतरता जाणवते. तर कुठल्या पीक कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता जाणवते, तर त्यामध्ये जास्त करून फेरसची कमतरता आपल्या पिकामध्ये जाणवते. दोन नंबरचं कारण आहे वाढलेला मातीचा सामू. सामू म्हणजे काय, तर पी एच. तीन नंबरचं कारण असं आहे की जसं जसं पी एच वाढत जातो तसा तसा फेरस आणि झिंकची कमतरता पिकावर दिसून येत असते. जमिनीतील वाढलेलं चुनखडीचं प्रमाण. त्यानंतर आहे पाणी साचल्यामुळे अन्नद्रव्य पिकास मिळत नाहीत. तर आता हे ओळखायचं कसं? कमतरता काय होती, फेरस या अन्नद्रव्याची कमतरता नवीन कोवळ्या फुटीवर दिसून येत असते. तर यामध्ये काय होतं, तर पानाच्या ज्या शिरा आहेत ह्या हिरव्या राहतात. पानाच्या दोन शिरामधला भाग जो आहे तो पिवळा पडतो. नत्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर नत्राची कमतरतासुद्धा पिवळं पडूनच येते, पण ती जुन्या पानावर आढळून येत असते. मात्र फेरसची जी कमतरता आहे ही नेहमी शेंड्याकडील पानावर दिसून येतील. तर यासाठी आता उपाययोजना काय करायच्यात, तर उपाययोजनामध्ये आपण आता उभ्या पिकामध्ये उपाययोजना करत असताना झिरो पॉईंट पाच पर्सेंट फेरस सल्फेटची आपण फवारणी घेऊ शकतो. आता झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट म्हणजे किती, झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे किती, तर पन्नास ग्राम आपण प्रति दहा लिटरला आपण त्याची फवारणी घेऊ शकतो. किंवा चिलेटेड स्वरूपात असलेली जी फेरस आहे ते सुद्धा आपण पन्नास ग्राम प्रतिपंपाला घेऊ शकतो.